मातंग समाजाच्या अ ब क ड उपवर्गीकरणाच्या प्रमुख मागणीसाठी नागपूर शहरात आज भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. धामणगाव रेल्वे तालुक्यासह परिसरातील हजारो लहू सैनिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत मोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला. लहुजी शक्तिसेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 1.5 महिन्यापासून मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा काढण्यात आली होती. या यात्रेदरम्यान विविध गावांमध्ये त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. 12 डिसेंबर रोजी यशवंत स्टेडियम येथून निघालेल्या विराट मोर्चामध्ये पुरुष, महिला, तरुण तरुणी, वृद्ध तसेच लहान बालकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. उपवर्गीकरणाच्या हक्कासाठी हजारो पिवळे झेंडे फडफडत असल्याने संपूर्ण नागपूर पिवळ्या वादळाने दणाणून गेले. उपवर्गीकरण मिळालाच पाहिजे, अ ब क ड उपवर्गीकरण लागू करा अशा घोषणा देत मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. मोर्चादरम्यान अनेक मान्यवरांनी भाषण करून समाजाच्या न्यायाच्या मागणीला पाठिंबा दर्शविला. अ ब क ड उपवर्गीकरणाचा मुद्दा प्रतिनिधींमार्फत विधानभवनात प्रशासनापुढे ठामपणे मांडण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. आता समाजाच्या न्यायाच्या मागण्यांवर प्रशासन कोणता निर्णय घेते, उपवर्गीकरणाचा विषय स्वीकारला जातो, याकडे राज्याचे तसेच समाजाचे लक्ष लागले आहे.